नमस्कार, मी Pradnya Neeta Madhukar Yadav तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहे 25 तारीख, 25 नोव्हेंबर आणि सगळ्यांना माहीत आहे पित्र पंधरवडा चालू आहे. तर आज नवमी होती, आमच्याकडे पित्र होती आणि सकाळ सकाळ उठल्या उठल्या मी आईला थोडीशी मदत केली. ते आईनं मला दहीभात ठेवून यायला लावलं. वर गेल्यावर मी इतके सगळे कावळे, म्हणजे मी ठेवून आले आणि कावळे आले. Then ही एक पूजा असते ती आजोबांनी केली. त्याच्यानंतर मी आईला थोड्याशा पोळ्या करून देण्यात मदत केली. Then जी जेवायला माणसं येणार होती ती आली होती, सो त्यांच्यासाठी ताटं केली. Then सगळ्यांना वाढायचं काम केलं. पण आम्हाला शाळेत जायचं होतं आईच्या, आईला सुट्टी नव्हती, त्यामुळं लगेच घराला बाय बाय केलं आणि आम्ही निघालो आईच्या शाळेत. फायनली शाळेत पोहोचलो आणि दरवेळेस मी खूपदा जाते, पण ह्या वेळेस एक गोष्ट खूप अनएक्सपेक्टेड होती, ती ही. आणि मी खूप दिवसातून गेलते, त्यामुळे प्रत्येकानं मला काय काय दाखवायला सुरुवात केली. आदर्शनं त्यानं काढलेली चित्र दाखवली, जी इतकी सुंदर होती ना त्याच्या एजच्या मानानं खूप जास्त. त्याच्यानंतर थोडासा अभ्यास घेतला त्यांचा आणि then आम्ही खेळायला गेलो. आधी आम्ही लपाछपी खेळत होतो आणि त्याच्यानंतर विषय असा झाला, आई आली आणि तिनं आम्हाला सांगितलं की बाहेर जाऊन खेळा, because सकाळी त्या झाडांमध्ये साप निघालेला. सो ती मला म्हटली कुणीच झाडांच्या इकडे यायचं नाही, सगळ्यांनी ग्राउंडवर पटांगणात जाऊन खेळा. मग काय खेळायचं, तर आधी आम्ही आई माझं पत्र हरवलं ही वाली गेम खेळलो आणि त्याच्यानंतर आम्हाला त्या गेममध्ये बोर झालं, सो आम्ही चिमणी उड कावळा उड ती वाली गेम खेळलो. बसल्या बसल्या मला असं जाणवलं, आम्ही जिकडे बसलो आहे ना तिकडे छोटी छोटी खूप सुंदर दगडी आहेत. सो मला ती हवी होती. मग मी सगळ्यांना सांगितलं मला छान कलरची 5-5 दगडी प्रत्येकानं कलेक्ट करून आणून द्या. तर सगळे गेले मस्तपैकी मला दगडी कलेक्ट करून आणून देऊ लागले. आधी खूप वेगळी मोठी मोठी दगडी आणलेली, बट नंतर छोटी आणि सुंदर दगडी त्यांनी मला कलेक्ट करून दिली. मी खूप खुश झाले. त्याच्यानंतर मी काही शूट नाही केलं, म्हणजे डायरेक्ट घरी आले. सो हा व्लॉगही इथेच संपेल. Thank you for watching my vlog. Bye bye.